आप देख रहे हैं Tuljapurnama News.
श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विकासकाम प्रगतीपथावर, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी केली प्रत्यक्ष पाहणी. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान, तुळजापूर अंतर्गत मंदिर परिसरातील पुरातत्व विभागाकडून करावयाची विविध विकासात्मक कामे सुरू असून धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी विकासकामांची पाहणी केली.
उत्तराखंड येथील मसुरीतील प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दिनांक 30 डिसेंबर रोजी पुन्हा जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर त्यांनी 1 डिसेंबर रोजी प्रथमच श्री तुळजाभवानी मंदिरास भेट दिली. यावेळी त्यांनी मागील महिनाभरात झालेल्या विकासकामांचा आढावा घेतला आणि संबंधित अधिकाऱ्यांशी याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी त्यांनी तब्बल 2 तास मंदिर परिसराची व विकासकामांची बारकाईने पाहणी करत विकासकामांबाबत तसेच सुरू असलेल्या शाकंभरी नवरात्र महोत्सवाबाबत मंदिर प्रशासनास सूचना दिल्या.
यावेळी मंदिरच्या तहसीलदार तथा व्यवस्थापक श्रीमती माया माने, तुळजापूर महसूलचे तहसीलदार अरविंद बोळंगे, मंदिराचे सहाय्यक व्यवस्थापक स्थापत्य राजकुमार भोसले, अमृतराव भोसले, इंतुले, महंत तुकोजीबुवा तसेच अन्य मंदिर कर्मचारी आदी उपस्थित होते. Tuljapurnama News, Tuljapur, Dharashiv.
चला चला, एक साइड चला असं तुम्ही.
चला चला चला.